शेतकरी बंधू नमस्कार. शेतकरी बंधूंनो, जर आपली निवड कृषी विभागामार्फत कृषी अवजारासाठी झाली असेल तर आपल्याला आता कागदपत्र दहा दिवसाच्या आतमध्ये सादर करणे बंधनकारक असतात. तर आपली निवड झाल्यानंतर आपण महाडीबीटी पोर्टलवरती लॉग इन करायचे. त्यानंतर आपल्याला कागदपत्र अपलोड करण्याचे एक ऑप्शन आहे, जे घटक इतिहास बघा, याच्यामध्ये आपण गेल्यानंतर आपलं जे अर्ज स्थिती आहे ते बघू शकतो. त्यामध्ये निवड झाल्यानंतर आपण कागदपत्र अपलोड करावे लागतात. तर त्यासाठी जर तुमची निवड ट्रॅक्टरसाठी झालेली असेल तर ट्रॅक्टरसाठी आपल्याला कोटेशन आणि जो टेस्ट रिपोर्ट असतो, दोन गोष्टी फार महत्वाच्या ट्रॅक्टरची निवड झाल्यानंतर, ते म्हणजे कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट. तर कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट सादर करताना टेस्ट रिपोर्टवरती जे मेक मॉडेल जे नाव आहे ते तुमच्या कोटेशनवरती असणे जरुरीचे राहते. टेस्ट रिपोर्ट हा आपल्या केंद्राने ज्या व्हॅलिड संस्था असतात त्यांनी परीक्षण केला पाहिजे. त्यानंतर आपण हे कागदपत्र सादर करायचे. तसेच जर आपले कृषी अवजारासाठी जर आपली निवड झाली असेल तर त्यामध्ये आपल्याला कोटेशन, टेस्ट रिपोर्ट यासोबतच आपल्याला ट्रॅक्टर चालित अवजारासाठी आरसी सादर करणे बंधनकारक आहे. आरसी, टेस्ट रिपोर्ट आणि कोटेशन जरुरीचे. आरसी संदर्भात एक विषय असा आहे, जर आपल्या कुटुंबामध्ये एकाच्या नावावर आरसी असेल, दुसऱ्याच्या नावावर जर अवजार लागले असेल तर आपण घेऊ शकतो. फक्त ते खरेदी करताना आपल्याला त्याच्यामध्ये त्यांची संमती व आपलं एकत्र कुटुंब आहे याचा पुरावा म्हणून रेशन कार्ड हे जोडणं महत्वाचे आहे. यावर्षी एक असा बदल करण्यात आलेला आहे की यापूर्वी तुम्हाला एक एका लाखापर्यंतच तुम्हाला अनुदान मिळत होते, पण आता यावर्षी जे एक बदल झालेला आहे त्याच्यामध्ये की तुम्ही यावर्षी जेवढेही अवजार तुम्हाला घ्यायचे असतील, आपण अवजारासाठी निवड झाली असेल तर आपण सर्व अवजारे घेऊ शकतो. अट फक्त एकच आहे की तुमचे जे अवजार आहे ते रिपीट होता कामा नये. जर आपली निवड power tiller, power weeder, self propelled म्हणजे स्वयंचलित अवजार झाले असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये टेस्ट रिपोर्ट व कोटेशन हे कंपल्सरी कागदपत्र सादर करावे लागतात. तसेच आपल्या जेव्हा आपण कागदपत्र अपलोड करतो, आपल्याला दहा दिवसाचा कालावधी राहतो. आपली निवड झाल्यानंतर दहा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला कागदपत्र महाडीबीटी पोर्टलवरती अपलोड करणे बंधनकारक आहे. त्यानंतर कागदपत्राची छाननी होऊन आपल्याला पूर्वसंमती मिळते. पूर्वसंमती मिळाल्यानंतर आपल्याला तीस दिवस राहतात. या तीस दिवसामध्ये आपल्याला आपले जे घटक जो आहे, आपल्या ज्याची निवड झाली होती ते अवजाराची आपल्याला खरेदी करावी लागते. खरेदी ही कॅशलेस म्हणजेच आरटीजीएस द्वारेच करावी लागते. म्हणजेच आपल्या खात्यातून जो लाभार्थी आहे, लाभार्थीच्या खात्यामधून संबंधित डीलरच्या खात्यामध्ये ट्रान्झॅक्शन व्हायला पाहिजे. त्यानंतर आपण खरेदी केल्यानंतर आपण जे देयके आहेत आणि जे स्टेटमेंट आहे हे महाडीबीटी पोर्टलवरती अपलोड करणे जरुरीचे आहे. त्यानंतर आपल्या ज्या घटकाची अवजाराची तपासणी होते, प्रत्यक्ष मोका तपासणी झाल्यानंतर अनुदानास शिफारस करण्यात येते. तर आपल्याला अनुदान जे मिळते हे पन्नास टक्के मर्यादित आपल्याला अनुदान आहे. म्हणजे जर एखाद्या अवजाराची किंमत ही सपोज आपल्याला रोटावेटर आहे, रोटावेटर जर सहा फुटीचं रोटावेटर आपण घेतले असेल, त्याची सबसिडी चौवेचाळीस हजार जवळपास आहे. तर आपलं जर ते रोटावेटर एका लाखात झालं असेल तर एका लाखामध्ये जी जीएसटी आहे, जीएसटी जे अमाऊंट जी आहे ती वगळून त्या अमाऊंटला पन्नास टक्के आपली सबसिडी राहते. जर अधिकतम मर्यादा जी राहते किंवा पन्नास टक्के ज्यापेक्षा जी अमाऊंट कमी राहील त्यानुसार आपल्याला अनुदान देय राहतो. तर ट्रॅक्टरसाठी जे अनुदान आहे ते अल्प, अत्यल्प, महिला, एस सी, एस टी यासाठी सव्वा लाख रुपये आणि बहुभुधारक जे मोठे कास्तकार आहेत यांच्यासाठी एक लाख रुपये अनुदान येथे देण्यात देय आहे. तर शेतकरी बंधूंनो, कृषी अवजारासाठी आपली निवड झाल्यास आपण या पद्धतीने कागदपत्र आपल्या महाडीबीटी पोर्टलवरती सादर करावे. तसेच आपली निवड पॉवर टिलर, पॉवर विडर ज्या सेल्फ प्रोपेल्ड मशिनरीज आहेत यासाठी झाली असेल तर आपल्याला टेस्ट रिपोर्ट आणि कोटेशन हे जरुरीचे आहे. टेस्ट रिपोर्ट हा जो असतो हा केंद्र शासनाने ज्या संस्था असतात केंद्र शासनाच्या याच्या अंतर्गत टेस्टिंग होणे महत्वाचे आहे. तर याच्यामध्ये जे कोटेशन आहे आपल्याला कोटेशनच्या अधीन राहूनच तुम्हाला खरेदी करावी लागते. जर आपण कोटेशन वेगळे सादर केले आणि खरेदी जर दुसऱ्या अवजाराची केली असेल तर आपल्याला जे अनुदान आहे ही शिफारस करण्यात येत नाही. त्यामुळे आपण जे कोटेशन सादर केले आहे त्याच कोटेशनची तुम्हाला खरेदी करणे जरुरीचे राहतं. जर आपल्याला पूर्वसंमती मिळाल्यानंतर कोटेशन किंवा आपल्याला एखादा मॉडेल किंवा दुसऱ्या एखादा अवजार घ्यायचा म्हणजे त्याच अवजारामध्ये दुसरं मॉडेल जर बदल करायचा असेल तर तशी तुम्ही लेखी एक मान्यता आपण घेऊ शकतो. तालुका कृषी अधिकारी यांच्यातर्फे तुम्हाला तशी मान्यता मिळू शकते. तर अशा प्रकारे आपण महाडीबीटी पोर्टलवरती आपली निवड झाल्यानंतर कागदपत्र अपलोड करावे. सर्वात महत्वाचे म्हणजे आपल्याला कागदपत्र अपलोड झाल्यानंतर, तपास झाल्यानंतर, सर्व प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर आपले अनुदान शिफारस करण्यात येते आणि हे अनुदान तुमच्या आधार लिंक खात्यामध्ये जमा होते. तर शेतकरी बंधूंनो, सर्वांची निवड झालेली आहे. जेवढ्या शेतकऱ्यांनी अर्ज आतापर्यंत केलेला आहे, भरपूर शेतकऱ्यांची सर्व योजनेसाठी निवड झाली आहे. जर आपल्याला मेसेज आला नसेल तर आपण स्वतः आपल्या महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करून चेक करावं, आपली निवड झाली का नाही झाली तर त्यानुसार आपण कागदपत्र सादर करावे. तर अशा प्रकारे आपण महाडीबीटी पोर्टलवरती कागदपत्र अपलोड करू शकता. धन्यवाद.